तर एकीकडे लाडक्या बहिणींना महिन्याकाठी पैसे मिळावेत म्हणून वेगवेगळ्या विभागाचा निधी वळवण्यात आलाय, मात्र दुसरीकडे आरोग्य विभागात काम करणारे लाडके भाऊ मात्र गेल्या सात महिन्यांपासून पगाराच्या प्रतीक्षेत आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आरोग्य विभागात काम करणाऱ्या तरुणांचा सात महिन्यांपासून तर काही चा-, काहींचा चार महिन्यापासूनचा पगार झाला नसल्याचं समोर आलंय. लाडक्या भावांनी पगारासाठी सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवलेत, मात्र आश्वासनांपलीकडे त्यांच्या पदरात काहीच पडलेलं नाहीये. त्यामुळे आता या लाडक्या भावांना पैसे कधी मिळणार, त्यांचा हक्काचा पगार कधी मिळणार असा सवाल उपस्थित होतोय.
आम्ही सगळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून लागलेलो आहे आरोग्य विभागात. तर आमचे कमीत कमी आता काही काहींचे सात महिन्यापासून, चार महिन्यापासून पगार नाही आहेत, विद्यावेतन जे सरकारने दिलेलं आहे ते. त्याच्यानंतर अजून जे बाकीचं आहे आमचं, कमीत कमी काही काहींचे असं झालेलं आहे की दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत पगारी. त्याच्यानंतर अजून ते म्हणतात की साईट अपडेट करा, हे करा, पण अजून पण आम्ही सगळं करून पण आमचा पगार झालेला नाही सात महिन्यापासून.
आम्ही.
आणि याबाबत अधिक अपडेट जाणून घेऊयात. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णा, एकीकडे लाडक्या बहिणींना घर बसल्या महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत, पण दुसरीकडे काम करूनही लाडक्या भावांच्या हातात मात्र त्यांच्या हक्काचा पगार पडत नाहीये. कोण ठरतंय झारीतले शुक्राचार्य या लाडक्या भावांना पगार मिळण्यामध्ये?
अ, हे सगळे जे अ, लाडके भाऊ आहेत ते आरोग्य विभागामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करणारे आहेत. दोनशे तेहतीस हे अ, लाडके भाऊ आहेत जे सात महिन्यांपासून काम करतायत, मात्र त्यांना अजून एक रुपया देखील यामध्ये मिळालेला नाही. अ, दहावी आणि बारावी पास झालेले जे अ, या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सहा हजार रुपये, अ, त्याचबरोबर ग्रॅज्युएशन ज्यांचं झालं आहे त्यांना आठ हजार रुपये, अ, डिप्लोमा ज्यांचा झाला आहे त्यांना आठ हजार रुपये आणि ग्रॅज्युएशन ज्यांचं झालं आहे त्यांना दहा हजार रुपये या ठिकाणी मानधन दिलं जातं. मात्र सात महिने झाले हे सगळे काम करतायत, मात्र त्यांना अजून एक रुपया देखील मिळाला नाही. आरोग्य विभागाचं अ, अ, जे कर्तव्य असतं की यांची हजेरी पुढे पाठवणं, ती पाठवली नाही की अन्य कोण यामध्ये जबाबदार आहे, या सगळ्याचं उत्तर देखील त्यांना मिळत नाही.
हो,
अ, एकीकडे अ, आपण पाहिलं तर निवडणुकांपूर्वी मोठा गाजावाजा करत ही योजना या ठिकाणी अ, सुरू केली गेली.
खरंय.
मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी लाडक्या भावाला देखील वाऱ्यावरती सोडणार नाही असं आश्वासन दिलं. मात्र निवडणुका जशा संपल्या तसे हे, अ, लाडके भाऊ, अ, वाऱ्यावर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प-, पगाराच्या प्रतीक्षेत आहेत.
हम्म,
आता या बातमीनंतर, अ, त्यांना न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित
मात्र, अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये आरोग्य विभागामध्ये काम करणारे जे लाडके भाऊ आहेत ते
बरोबर आहे. त्यामुळे एकूणच जर सध्याची परिस्थिती कृष्णा आपण पाहिली तर प्रत्येकाला स्वतःच्या कष्टाचे पैसे मिळाले पाहिजेत ही भूमिका आहे. आता अर्थात सरकार या प्रकरणाची कशी दखल घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.